वरुड बुद्रुक ते भोकरदन रस्त्यावर वरुड फाट्याजवळ फोर व्हीलर आणि दुचाकीच्या अपघातात 2 जण जागीच ठार झालेत, तर एक जण गंभीर जखमी झाली असल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घटनेत पारध आणि बुलढाणा येथील एक मुलगी आणि पुरुषाचा मृत्यू झाला आहे. दुचाकीवरून पिंपळगाव रेणुकाईवरून दोघे जण भोकरदनकडे जात होते, तर भोकरदनकडून फोर व्हीलरमध्ये 2 दिवसानंतर लग्न असलेली नवरी मुलगी आणि तिचे नातेवाईक पारधकडे येत होते. मात्र अचानक खड्डा चुकवण्याच्या नादात फोर व्हीलर गाडीने समोरून येणाऱ्या मोटारसायकलला जोरदार धडक दिली. दोनही वाहने बाजूच्या नाल्यात गेली. यामध्ये फोर व्हीलरमधील नवरी मुलगी जागीच ठार झाली, तर टू व्हीलरवरील पुरुष जागीच ठार झालाय. मात्र टू व्हीलरवरील मुलगी रायमुनीच्या झाळ्यावर फेकली गेली असल्याने ती जखमी झाली. तिला पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घरात लग्नाची धामधूम सुरू असताना नवरी मुलगी आपल्या परिवारासोबत लग्नाचे साहित्य आणण्यासाठी गेली होती. मात्र रस्त्यातच नियतीने डाव साधल्यामुळे या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रतिनिधी Mazhar Pathan, NTV news Marathi, Bhokardan, Jalna.